मराठा जोडो अभियानची रॅली आहे, ही कुठून सुरू झाली आणि आता ठाण्यामध्ये विसर्जन आहे आणि पुढील पावलं कसे असणार?
मराठा समाजाचं मराठा जोडो अभियान आहे. याच्यामध्ये सर्व विभागातील मराठा समाजाच्या घरी आम्ही जाऊन त्या लोकांना तिथे भेटतो आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती हे शक्य नाही की सर्वांना एका ठिकाणी बोलवणं. मग आम्ही विचार केला की तसं जर शक्य होत नसेल तर मराठा जोडोच्या अंतर्गामध्ये आपण प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक विभागामध्ये जायचं, तिकडच्या लोकांच्याशी चौकसभा घ्यायची, त्यांना भेटायचं, त्यांना परिस्थितीची जाणीव करून द्यायची, एकसंघ राहण्यासाठी आणि पुढची प्लॅन आखण्यासाठी आपण हा एक अभियान आपण राबवत आहोत. मागचा तिसरा रविवार आहे ज्या दिवशी आपण हा अभियान चालू ठेवलेला आहे. याच्या पुढे देखील पुढच्या रविवारी दुसऱ्या ठिकाणी हे अभियान चालू राहणार आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणामुळे जी बिकट परिस्थिती या काळामध्ये झाली आहे आणि ज्याच्यामुळे मराठा समाजाचं अतोनात नुकसान झालं आहे. नुसतं नुकसान झालं असतं तरी चाललं असतं, पण ज्या प्रकारे ह्याचा आरोप दोषारोप देखील मराठा समाजावरती टाकला जातो, मराठा मराठा इतर इतर वाद लावले जातात, मराठा व इतर OBC समाजाचे वाद नवीन लावण्याची पद्धत आम्ही बघितली. हे कमी पडते की काय, तर राज्य सरकार अजून नवीन नोकऱ्या ह्याच काळामध्ये उपलब्ध करून देते ज्यावेळी मराठा समाजाला आरक्षण नाही आहे. हे कुठेतरी एक मोठं षडयंत्र मराठा समाजाविरुद्ध आहे. त्यासाठी आवाज उठवला पाहिजे. त्यासाठी हा मराठा समाज एकत्रितपणे हा लढा देणार. मराठा जोडो अभियानाअंतर्गत आम्ही प्रत्येक विभागामध्ये जाणार, तिकडच्या लोकांची एकजुटी करून आम्ही हा लढा लढणार. ज्यावेळी करोनाचं संकट थोडं कमी झालेलं असेल त्यावेळी पुन्हा एकदा मराठा समाजाचा जो 9 ऑगस्टला मोर्चा निघाला होता त्याच्यात दुपटी ताकदीने पुन्हा एकदा मोर्चा मुंबईमध्ये निघेल एवढं सांगतो.
जो मराठा जोडो अभियानची जी रॅली होती ती कुठून कुठपर्यंत काढण्यात आली आणि कसा कसा प्रतिसाद होता?
ही आज नवी मुंबईवरून ही रॅली निघाली. ही ठाण्यामध्ये कळव्यामध्ये येऊन ती कळव्या कळून त्याला पुढे नेरूळला समाप्तीकडे जाणार आहे. आम्ही जोडो अभियान, मराठा जोडो अभियान हे सुरू केलेलं आहे. 2 महिन्यापासून आता ही सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर जर का शासनाने निर्णय घेतला नाही मराठ्यांच्या बाजूनी तर मराठे हे रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाहीत. आणि काही नेते जे OBC आणि मराठ्यांमध्ये जे दुजाभाव निर्माण करतायत आणि स्वतःची पोळी भाजतायत त्यांनी ते बंद करावा. कारण मराठा हा नेहमी मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे. मराठा हा मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्यामुळे कोणाच्याही ताटातलं घेणार नाही आहे. आम्हाला आमचा न्याय आणि आमचा हक्क पाहिजे, म्हणून आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि लवकरात लवकर मराठा काय आहे हे ही जनता हे सरकार बघेल.